मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. तसंच कायदा हातात घेण्याचा प्रयत्न झाल्यास मुलाहिजा ठेवला जाणार नाही असं विधान करणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा खरा हेतू उघड झालाय. त्यामुळे आता सकल मराठा समाज मुंबईमध्ये आरपारची लढाई खेळेल. मराठा आरक्षण ओबीसीतूनच घेऊ आणि आरक्षणाला विरोध करणाऱ्या अजित पवारांची ईडी चौकशी का थांबली याची विचारणा थेट मुंबईतील ईडी कार्यालयात जाऊन करू असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर आणि वसंतराव मुळीक यांनी आज पत्रकार परिषदेत दिला. राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा ठाण्यामध्ये नुकताच पार पडला. त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वादग्रस्त विधानं केली आहेत. इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळेल, त्याचप्रमाणे मुंबईत येऊन कायदा हातात घेणाऱ्यांचा मुलाहिजा ठेवला जाणार नाही अशी वक्तव्य पवारांनी केली आहेत. या विधानाचे राज्यभर पडसाद उमटत आहेत. आज Kolhapur आत सकल मराठा समाजानं पत्रकार परिषद घेऊन मराठा आरक्षण ओबीसीमधूनच घेऊ असं ठणकावून सांगितलं. 15 ऑगस्ट 2022 रोजी Kolhapur आत शासकीय ध्वजारोहणाच्या वेळी मराठा समाजाला आरक्षण देणारच असं वक्तव्य करणारे अजित पवार आता विरोधी भूमिका घेत आहेत. त्यामुळे मराठा समाज 20 जानेवारीला आपली ताकद दाखवणारच असा इशारा मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक आणि ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिला. तर मराठा समाजाविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या छगन भुजबळ यांना मिळालेला जामीन रद्द व्हावा अशी मागणी करणार असल्याचं बाबा पार्टे यांनी सांगितलं. आमच्या आरक्षणाला विरोध करणारे अजित पवार, छगन भुजबळ यांची ईडी चौकशी का थांबवली याबाबत बुधवारी ईडी कार्यालयाची वेळ घेण्याबाबत पत्रव्यवहार करणार आहोत. मुंबईत दाखल झाल्यानंतर ईडी चौकशीची विचारणा करण्यासाठी कार्यालयात जाऊ असं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला RK Pawar, Dilip Sawant, Mahadev Patil, Chandrakant Patil, Sunita Patil, Suvarna Mithari, Uday Lad, Sushil Bhandigare, Shailaja Bhosale, Sanyogita Desai, Vikramsinh Jarag उपस्थित होते.